मुंबईपासून जवळ short one day bike ride करण्यासाठी लोकेशन शोधताय? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर ह्यावेळी आमची शॉर्ट बाईक राईड होती पेणमधील कासमाळ येथे. सकाळी सर्व रायडर्सचे मीटअप झाले आणि आम्ही निघालो पेणच्या दिशेने. खरंच पेणमध्ये इतकं सुंदर लोकेशन असेल ह्याची मला कल्पनासुद्धा नव्हती. कासमाळला जाताना वाटेत एक शिवमंदिर लागते. ह्या ठिकाणाहून पेण शहराचा सुंदर व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतो. कासमाळला जाण्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे इकडचा रस्ता. तुम्ही जर तुमच्या बाईकने या ठिकाणी येत असाल तर ह्या कासमाळ घाटाची वेडीवाकडी वळणं आणि येथील निसर्गाच्या तुम्ही प्रेमातच पडाल. वर पोचल्यावर आपल्याला व्याघ्रेश्वर आणि वरदानी आईचे मंदिर लागते. हे प्राचीन मंदिर भगवान शंकराला आणि आई जगदंबेला समर्पित आहे. मंदिराच्या पाठच्या बाजूला एक निरंतर गोमुखातून झरा वाहत असतो. तिथूनच खाली उतरून गेल्यावर आपल्याला सुंदर असा कासमाळ धबधबा पाहायला मिळतो. हा धबधबा इतका सुंदर होता की आमच्या सर्व रायडर्सना ह्यात मनसोक्त भिजण्याचा मोह आवरला नाही. फुल टू धमाल मजामस्ती करून आम्ही आमच्या राईडचा शेवट केला. ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त येथील स्थानिक ग्रामस्थांना एक रोजगार मिळण्याचा आणि तुम्हाला एक वन डे पिकनिक स्पॉटसुद्धा मिळेल ह्यासाठीच होता. तुम्ही जर या ठिकाणी येत असाल तर ह्या जागेवर कचरा करू नका आणि येथील पावित्र्य राखा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन राईडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.